नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात प्रभा निपाणे यांची प्रेम ही कथा. आज त्याच्या आईचं तेरावं होतं. आई गेल्यावर तिसऱ्या दिवशी माणिकनं आईचा एक छानसा फोटो फ्रेम करून आणला. खाली सुवाच्या अक्षरात सौ मीनाबाई हरिभाऊ क्षीरसागर, मृत्यू दिनांक पंधरा चार एकोणीसशे पंच्याऐंशी. फोटोला रोज सुवासिक फुलांचा हार, सुगंधिक अगरबत्ती, धूप, नैवेद्यासाठी जेवणाच्या ताटात गरम गरम जेवण, समोर आईच्या फोटोचे फ्रेम. एकुलते एक मुलगा म्हणून मोलमजुरी करणारे हरिभाऊ एकच स्वप्न पाहत होते. एक वेळ उपाशी राहू पण पोराला उच्च शिक्षण द्यायचे. माणिक पण हुशार होता. वर्गात दुसरा तिसरा नंबर कायम असायचा. दहावीत पण चांगले मार्क पडले. कोणी म्हणाले अकरावी बारावी करा, कोणी म्हणाले डिप्लोमाला घाला, लवकर नोकरी लागून पोरगा हाताशी येणार. शेवटी हरिभाऊ पोरालाच म्हणाले, बाबू माणिक, हे पाय, आमची ऐपत नाही म्हणून शिक्षणाची तडजोड करू नको. तुही माय आणि मी कोंड्याचा मांडा करू, पण बाबू तुला शिकण्यात कमी पडणार नाही. हे पडली तर हा बाप स्वतः घाण राहीना, तुही माय लुगड्याले दांड करून घालत जाईना. तुझ्या माय बन्नीचे भोकं पाहू नको का तुटकी चप्पल पाहू नको. बाहेर गावी जायचं असणं शिकले तर ते बी करू, पर तू शिक बाबू. मायबाप कष्ट करून जेव्हा पोरगा मोठा साहेब होते ना, तेव्हा ते मायबापाले साऱ्या कष्टात इसर पडते बघ. सगळी चौकशी करून माणिकनं डिप्लोमा करायला शहरात जाण्याचे ठरवले. मुख्य म्हणजे गावातलं पहिलं पोरगं इंजिनियर होण्यासाठी बाहेरगावी जाणार होतं. आईवडील खूप खुश होते. कॉलेजचे ॲडमिशन आणि हॉस्टेलवर राहायला बराच पैसा लागणार होता. शिवाय वह्या, पुस्तकं. दोन महिन्यात इतका पैसा कुठून आणायचा हा प्रश्न दोघांनी सतावत होता. माणिक म्हणाला, बाबा दोन महिने वेळ आहे, मी पण कुठे छोटे मोठे काम करतो, तेवढाच हातभार. नाही रे बाबू, तू आराम कर. बरं बाबू, जीव तुटून अभ्यास कर. माया आणि तुझ्या मायचा एक एक घामाचा थेंब आम्ही मुद्दल म्हणून तुझ्या पाशी घाण टाकतो. तो साहेब झाला का आमचं मुद्दल व्याजासकट परत कर. पैसा नको रे, फक्त फिरमाचे दोन सबूत, पोटाले पोटभर भाकर आणि तुझे सुख. आता अर्धपोटी राहून तुला शिकवतो बाबू. दोन महिने संपले. माणिक शहरात शिकायला गेला. आपला पोरगा मोठा साहेब होणार हे सुखच आईवडिलांना अति कष्ट करायला मिळत देत होते. माणिक पण चांगल्या मार्काने पास होत होता. शेवटचे वर्ष होते. माणिकचे पत्र आले, बाबा मला थोडं गणित विषय कठीण जातोय, सगळे पोरं क्लास लावणार आहे, मी सुद्धा लावायचा विचार करतोय. हे शेवटचं वर्ष आहे, चांगले मार्क मिळाले तर नोकरी पण चांगली लागेल. आई बाबा त्यासाठी तुम्ही काळजी करू नका. आमचे शेजारी तीन चार लहान पोरं आहेत, त्यांची आई त्यांचे क्लास घे म्हणून मागे लागल्या, त्यातून मी फी भरतो.
लागोलाग हरिभाऊने पत्र पाठवलं, तो क्लास ग्लीज काही घेऊ नको बाबू, शेवटचं वर्ष हाय, तवा मन लावून अभ्यास कर, चांगल्या मार्कांना पास होय, वावर आहे आपलं दोन एकर, गहाण टाकतो, तुले नोकरी लागली का सोडून आणू, तू अजिबात काळजी करू नको. हरिभाऊने शेती गहाण ठेवली. माणिक चांगले मार्क म्हणून पास झाला. कॅम्पसमधून नोकरी लागली. हरिभाऊ म्हणत होते, बाबू आता आपली शेती सोडून आणू, लय व्याज बसते रे. माणिक म्हणाला, बाबा मला तर डिग्री घ्यायची आहे. म्हणजे काय रे बाबू? बाबा मला अजून पुढे शिकायचं आहे, नोकरी करूनच शिकणार आहे, पण पुढच्या शिक्षणाची फी फार आहे, आपण शेती नंतर सोडू. एकदा डिग्री झाली की बघा कसा पगार मिळतो ते, एका पगार शेती सोडून आणतो, तुम्ही काळजी करू नका. आणि हो, तुम्हाला महिन्याला पैसे पाठवत जाईन, आता फार कष्ट करू नका. माणिक नोकरीच्या गावी गेला. सुरुवातीला थोडेफार पै पैसे पाठवत होता, नंतर खूप खर्च आहे, उरतच नाही म्हणत होता. दोघे कसेबसे दिवस काढत होते. बघता बघता माणिकची डिग्री झाली. हरिभाऊ पुन्हा म्हणाले, बाबू आता तरी आपली शेती सोडून घेऊ. पुन्हा माणिक म्हणाला, बाबा त्या शेतीपेक्षा व्याज जास्त झाले, सोडून द्या शेतीचा विचार. तसे आता इथे राहून तुम्ही काय करणार आहे? लवकरच लग्न करतो, मुलगी मी पाहून ठेवली, माझ्याच कंपनीत आहे, मग पुण्यालाच राहायला या. हरिभाऊ डोळ्यात पाणी आणून म्हणाले, माणिक तू काही कर, पण तेवढी शेती सोडून आण, आमचा जीव आहे त्यात. माय म्हणा लेकरू तसं आमचं होईन शेती बगर. ते काही नाही बाबू, पहिली शेती सोडव, तू मले माय वावर परत दे, हा जोडतो तुझ्या पुढं. माणिक वडिलांना म्हणाला, आई बाबा तुमच्याकडून आता शेतीचे काम होत नाही, त्यापेक्षा आपण ते घाण शेत सावकाराला विकून टाकू. तसे एकदा तिकडे राहायला आल्यावर सारखे येणे होणार नाही, कधीतरी येणार, विसावा म्हणून घर मात्र राहू द्या. शेवटी हरिभाऊ शेती विकायला तयार झाले. चांगले आठ लाख मिळाले. रस्त्यालगतची काळीशार जमीन होती, बाजूनेच कॅनल होता, त्याचे बारामाही पाणी मिळत होते. लगेच मुलाचे लग्न केले. केले नाही म्हणजे म्हणावे लागेल, झालेच म्हणावे लागेल, कारण लग्न पुण्याला झाले. माणिकने गावी पूजा ठेवायला स्पष्ट नकार दिला. लग्नाला सुद्धा ते दोघेच होते, बाकी सगळा माणिकचा गोतवाळा. हरिभाऊ लग्नाला आले तसे तिकडचे राहिले. एक बेडरूम, हॉल आणि किचनचे घर घेतले. दोघे बिचारे ब्लॉकमध्ये, ते सुद्धा हॉलमध्येच अडकून राहिले. हरिभाऊ म्हणाले, बाबा निदान घरी तरी मोठं घे रे, दिवसभर त्या सोफ्यावर अंग टाकले जमत नाही आणि तुझ्या खोलीत जावं तर सुनबाईने तुले बी आवडत नाही. लगेच माणिक म्हणाला, मोठ्या घराचे भाडे जास्त पडते कसे? असे हरिभाऊनी सहा महिने काढले.
बायकोला म्हणाले, माणिकची माय, तुला ते गमते काय? मला तर वाटते मी अजून पंधरा एक दिवस राहिलो तर पागल होईना. चल आपण आपल्या गावाला जाऊ. अजून थकला नाही हरे भाऊ, पुन्हा नव्याने कष्ट करू. लागतेच काय आपल्याला, इथं चोरावाणी राहायला लागते ना, ना ना लेक धड बोलत ना सोन. आपण आपली शेती विकून मोठी चूक केली. आज रातच्याला माणिक आला की त्याले आपले आठ लाख मागू, बँकेत ठेवू, थोडे कष्ट करू, भागेल आपलं. रात्री माणिक आले आले हरिभाऊ म्हणाले, माणिक ते आठ लाख काय केले? आम्ही गावले जातो, पैसे बँकेत टाकून त्याचे व्याज आणि थोडे काम करू, भागेल आमचं. माणिकचे बोलणे ऐकून हरिभाऊ जागेवरच उडाले. म्हणाले, बाबा लग्नावर खर्च झाले आणि थोडे उरले होते. आम्ही दोघांनी ठरवलं किती दिवस असे भाड्याच्या घरात राहणार म्हणून स्वतःचे घर बुक केले. हरिभाऊ समजून गेले, आपल्या आपल्यालाच पोरानं फसवलं. दोन दिवसात गावचा रस्ता पकडला. घरी तर आले, पण बायकोने पुरती हाय खाल्ली. जीवाचं रान करून मोठं केलेलं पोरगं कसं वागू शकते? सारखा सारखा एकच प्रश्न सतावत होता आणि तिने अंथरूण धरले. गावठी डॉक्टर केले, उपयोग नाही. शेवटी डॉक्टर म्हणाले, शहरात घेऊन जा, भरती करावी लागेल. लगेच माणिकचा मित्र सदा याने माणिकला फोन लावला. गाडी करून येत आहे, चांगला दवाखाना शोधून ठेव आणि पत्ता पाठव, तिथंच काकूंना घेऊन येतो. त्याने सरकारी दवाखान्याचा पत्ता दिला. ॲडमिट केले. आठ दहा दिवसात घरी सोडले. आता मात्र भाड्याचे मोठे घर घेतले, कारण आजारी आई आज हॉलमध्ये नको होती. एक स्वतंत्र खोली त्याच्यासाठी केली. जेवण खावण राहणं सगळं तिथंच. हरिभाऊ यांना हे मुळीच रुचत नव्हते, पण बायकोसाठी सहन करत होते. असे चार वर्षे गेले. माणिकची आई पूर्ण बरी होत नव्हती. सारखे काही ना काही चालू. त्यात नातू झाला, पण त्याला हात घेऊन खेळवायची सोय नव्हती. हा धक्का त्या माऊलीला सहन झाला नाही. तिनं पुन्हा अंथरूण धरले. आता तर दवाखानासुद्धा दुरापत झाला होता. एक दिवस त्या माऊलीने माणिक माणिक करत आपला प्राण सोडला. धाय बोकलून रडले हरिभाऊ. खूप जोरात तयारी केली माणिकने आपल्या आईच्या अंत्ययात्रेची. सर्व आप्त मित्र ऑफिसचे लोक आले. असे दाखवत होता पोरांचं आईवर फार प्रेम होतं. हरिभाऊ सगळं पाहून खूप अस्वस्थ होत होते. एकच म्हणायचं, आता तुझ्याशिवाय कसं जगू? मला बी बोलून घे, सांग त्यावरच्याले. आज चौदा होते. माणिकने खास श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवला होता. प्रत्येकजण येऊन श्रद्धांजली वाहत होते. शेवटी माणिकची श्रद्धांजली आणि आईची महती यावर बरेच बोलणे झाले. हरिभाऊ मात्र अश्रू ढाळत होते. सगळा कार्यक्रम पार पडला. आता हरिभाऊ उभे राहिले. म्हणाले, सज्जन हो, मायापुराने मायाच इतकं कौतुक केलं, भरून पावलो. दोन शब्द मला बी बोलायचे आहे.
माणिकचे एक एक रूप उपस्थित लोकांना सांगू लागले. हातात ती फ्रेम होतीच. म्हणाले, ही जी आईची फ्रेम माणिकने तयार करून घेतली, जे आईचे गोडवे त्याने तुमच्यासमोर गायले, त्या आईच्या खोलीत जरा नजर टाकून या. चला मीच दाखवतो. बघा, एकाच घरात आम्ही दोघे कसे नरकयातना भोगत होतो. आईबाबांची खोली पाहून सगळे आश्चर्याने माणिककडे पाहू लागले. शेवटी बॉस बोलला, माणिक तू तर सारखा आईच्या आजारपण सांगून सुट्ट्या घेत होता. हरिभाऊ म्हणाले, हो बरोबर घेतोच सुट्ट्या, पण बायकोला फिरायला न्यायला. त्याला विचारा शेवटची आई म्हणून कधी हाक मारली. तीन तीन दिवसांनी शिळं अन्न खाल्ले आम्ही. सुटली ती माऊली एकदाची. या मरणयातना भोगत असताना वाटले त्यापेक्षा आपण निपुत्रिका असतो तर निदान पोटापुरतं नक्कीच असतं आपल्यापाशी. त्यांनी पुन्हा टेबलावर हातातली फ्रेम ठेवली. फ्रेमजवळ डोके ठेवून माणिकची माय येतोय तुमच्याच असे म्हणत शेवटचा श्वास घेतला. आज माणिक त्याच्या बायकोचा सभ्यतेचा पडदा गळून पडला. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की मला कॉमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन कथेसह.